भावानो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा लाडका अमोल एटी. जिमला आलतो बघा भावानो. इथं असं होईल असं अपेक्षाच नव्हती माझी. मी याच्याला फोन लावल्यावर कळलं की त्याने आतनं कडे लावून पळून गेलेत म्हणून. तिथं काय आता जिम पाशी थांबून उपयोग नाही म्हणून भावानो मी घराकडे चाललोय आता. जिमचा विषय काय आहे ते उद्या बघूया म्हणलं भावानो. घरला आलो बघा भावानं, आंघोळ वगैरे करून घेतली ना आपल्या आजच्या कामाला सुरुवात केली बघा. चला सांगतो पुढं आजचं काय काम आहे आपलं. एवढं सगळं बघून तुम्ही ओळखलाच असेल हा. चला तरी पण सांगतो. गोचडं वगैरे लय झालती, त्यामुळे म्हणलं जरा फवारून घ्यावं. आणि ह्या जागेत आपले दोन्ही पॅन्थर बांधतोय बघा, त्यामुळे म्हणलं इथं पण मारून घ्यावं. तुम्ही बघितलाच आजचीला काल त्यांची टकरीवाद कसं होतं. आज शेळ्या बांधतोय म्हणलं इथं बी मारून घ्यावं. जेवण करायला जाऊया म्हणलं भावानो.
मेरे को जाना पड़ेगा.
आणि रात्रीची चिकनची भाजी राहिलेली बघा. मग तुम्हाला तर माहितच आहे, चिकनची भाजी म्हणल्यावर वाटतं वाढलं बघा एकदम पद्धतशीर डायरेक्ट गजमा. त्याला भावानं वडिलांचा फोन आलता जर रानाकडे ये म्हणून. आमचं रान जरा लोटरायचं होतं बघा. ट्रॅक्टरचा मालक भावानं शेत हिंडून बघितला, चिक्कल आहे, लोटरता येत नाही म्हणला, त्यामुळे त्यानं भावानं माघारी गेला. मिनी ब्लॉग संपलेला. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.